काय मग आली का मजा शब्दांची आणि पाण्याची? ज्यांना आली असेल त्यांचे अभिनंदन आणि ज्यांना आली नसेल त्यांना नाराज होण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला पण मजा येणार आहे. समजा आपल्याला ताप आला असेल तर कुणाचा एका दिवसात उतरतो, तेच औषध घेऊन दुसऱ्यांचा 3 दिवसानंतर उतरतो. कुणाला लगेच फरक पडतो तर कुणाला थोडा वेळ लागतो, पण औषध काम करते. आपल्या मागच्या व्हिडिओमधील प्रयोग सोपा आणि कुणालाही शक्य आहे. आज हा प्रयोग स्वतः करून पाहिलात तसंच तुम्ही दुसऱ्यांबरोबर पण करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये जसे सांगितले तसेच करून ते पाणी समोरच्या व्यक्तीला दिले तर त्या व्यक्तीला पण फायदेशीर ठरेल. पाण्याला त्या व्यक्तीचे नाव नक्की सांगा. थोडे दिवस विश्वासाने हा प्रयोग करा आणि तुम्हालाच फरक जाणवेल. चला मग आज विचारांचा ताप लवकर उतरवायचा प्रयत्न करूया. आपल्याला कधी ताप आला असेल तर आपण तापाचे औषध घेतो. ताप थोडं जास्त असेल तर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवतो, बरोबर ना? मग विचारांच्या तापाचे काय? त्याला नको का उतरवायला? आपण घरातून बाहेर जाताना एकदम छान असतो, बाहेरून घरी आलो की आपली झाली चिडचिड सुरू होते की नाही? नाही होत? नाही होत असेल तर तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे, तुमच्यावर दुसऱ्यांच्या विचारांचा प्रभाव पडत नाही. पण ज्यांचा पडतो त्यांच्यासाठी आहे हा प्रयोग. चला मग करूया सुरुवात. घरात येण्यापूर्वी आपले विचार बाहेर ठेवूया आणि आपण आपल्या बनवलेल्या घरात शांतपणे आत येऊया. आंघोळ नाही तर हातपाय तर नक्कीच धुत असाल, हो ना? आंघोळ करताना आपण किती सारे विचार करत असतो, त्या विचारांचा तुम्ही कधी विचार केला आहे का? हेच विचार तुमचा दिवस ठरवतो. मग ह्याच विचारांची करूया आंघोळ, की जसे मी खूप खुश आहे, खूप आनंदी आहे, खूप समाधानी आहे. हे पाणी मला आतून बाहेरून स्वच्छ करत आहे. उपकार मानू त्या परमात्म्याचे ज्याने जीवन दिले. धन्यवाद करूया पाण्याचे जे आपल्याला आतून बाहेरून स्वच्छ करत आहे. काही लोकांना पाणी प्यायलासुद्धा मिळत नाही, पण माझ्याजवळ मात्र भरभरून आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अशी विचारांची आंघोळ करून पहा, मग आपला दिवस, आपली रात्र छानच जाणार आहे. कारण पाणी आपलं सगळं ऐकतो, तो आपला मित्र आहे. चला मग करा हा प्रयोग आणि तुमचा अनुभव माझ्याशी व तुमच्या मित्रमैत्रिणींशी लवकरच शेअर करा. Thank you, thank you, thank you.